सोनवणे इंग्लिश मिडीयम स्कुलमध्ये स्वतंत्र भारताचे प्रथम राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची जयंती साजरी. अंदरसूल येथील मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये स्वतंत्र भारताचे प्रथम राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नीलिमा देशमुख या होत्या. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या प्रतिमेला व सहकार महर्षी स्व गोविंदराव नाना सोनवणे यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून करण्यात आली. यानंतर विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात निलिमा देशमुख यांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला. याप्रसंगी प्रिन्सिपल अल्ताफ खान, गणेश सोनवणे, दीपक खैरनार, अझीम पटेल, सचिन घोडके, राजेश कांबळे, माधुरी माळी, अर्चना एंडाईत, सुनीता वडे, शर्मिला पवार, पूजा गायकवाड, पूनम घोडके, अनम मुलतानीसह सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अझहार खतीब यांनी तर आभार प्रदर्शन अमोल आहेर यांनी केले. योग न्यूज ब्युरो, सागर पाठक, अंदरसूल.
आज डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या जन्मदिनानिमित्त आपण इथे जमलेलो आहे त्यांची जयंती साजरी करण्यासाठी आणि मला अध्यक्ष भाषणाची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानते आणि दोन शब्द सुरुवात करते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती होते. त्यांचा जन्म 3 डिसेंबर 1884 रोजी बिहारमधील जिरादेई या गावी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण पूर्ण करून त्यांनी पदवीचे शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांनी अर्थशास्त्र विषयात MA चे शिक्षण घेतले व नंतर वकिलीची परीक्षा देखील उत्तीर्ण केली आणि प्रसिद्ध वकील बनले. गांधीजींनी केलेला चंपारण्य सत्याग्रहाचा त्यांच्यावर खूप प्रभाव पडला. 15 ऑगस्ट 1947 रोजी देश स्वतंत्र झाला तेव्हा त्यांच्या अध्यक्षतेखाली संविधान सभा स्थापन करण्यात आली. 1952 मध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद भारताचे पहिले राष्ट्रपती बनले. 1965 मध्ये त्यांना भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला. 29 फेब्रुवारी 1963 मध्ये पटना येथे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचे निधन झाले. अशा या महान विभूतीस माझा कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या योग न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.